नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, देशातील एकूण राज्यापैकी पाच राज्यातील शेतकरी सर्वाधिक कर्जबाजारी. आता पाहू सविस्तर बातमी. राज्यातील पावसाळी अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सलग 2-3 दिवस गदारोळ झाला. त्यानंतर हा मुद्दा देशपातळीवर पोहोचला. त्यानंतर सर्वाधिक शेतकरी कर्जबाजारी असल्याचा अहवाल समोर आला. देशातील बळीराजावर तब्बल 12,19,516 कोटीचं कर्ज थकीत असल्याचा अहवाल समोर आलेला आहे आणि सध्या तरी कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचं अर्थमंत्री यांनी जाहीर केलं आहे. तर एकूण कोणकोणत्या बँकेचं कर्ज सर्वाधिक प्रमाणात आहे, तेही त्यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे. कमर्शियल बँक, सहकारी बँक आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकेचं मिळून एकूण हे कर्ज म्हणजेच 12,19,516 कोटीचं आहे, ज्यामध्ये पाच राज्यात सर्वाधिक शेतकरी कर्जबाजारी म्हणून समोर आलेले आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक लागतो, ज्यामध्ये 8,38,249 कोटी. त्यानंतर तामिळनाडू 3,84,139 कोटी, आंध्र प्रदेश 3,09,809 कोटी, उत्तर प्रदेश 2,29,887 कोटी, राजस्थान 1,74,798 कोटी. एकूण ही पाच राज्याची आकडेवारी आहे. कर्जबाजारी होण्याची कारणही यामध्ये काही विचाराधीन करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये सतत नापिकी, बहुतांश जो हंगाम आहे शेतीचा तो पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्याकारणाने पावसामध्ये अनियमितता असते. कधी पाऊस कमी पडतो तर कधी जास्त पडतो. त्यांचा थेट परिणाम शेती उत्पन्नावर झालेला दिसतो आणि शेतीत नापिकी होत का असल्याकारणाने दरवर्षी शेतकऱ्यांना कर्ज घ्यावे लागते. त्यानंतर शेतमालाला योग्य भाव न मिळणे हे सुद्धा महत्त्वाचं कारण कर्ज बाजारीमध्ये पाहता येईल, कारण की यावर्षीसुद्धा सोयाबीन 4000 रुपयानेच खपल्या गेली आणि कापसालासुद्धा 7000 रुपयेच भाव मिळाला गेल्याचं आपण पाहिला असेल आणि त्यांचा थेट परिणाम उत्पन्नावर होतो आणि घेतलेलं कर्ज शेतकरी फेडू शकत नाही. त्यामुळे जो उत्पादन खर्च अधिक उत्पादन आणि शिल्लक निव्वळ उत्पादन याचे जे चक्रव्यूह आहे ते शेतकऱ्यांना भेदता येत नाही आणि निव्वळ उत्पन्न कमी राहत असल्याकारणाने शेतकरी कर्जबाजारी होतो. यावर साधा सोपा उपाय म्हणजे शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळणे हेच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. नमस्कार.